पालम तहसील कार्यालयाच्या सभागृहात जागतिक ग्राहक दिनानिमित्त बैठक संपन्न. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पालम तहसीलदार कैलासचंद्र वाघमारे तर प्रमुख पाहुणे म्हणून नायब तहसीलदार राजेश्वर पवळे व नायब तहसीलदार पुरवठा शिल्पा खडसे हे होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या शुभहस्ते पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. यानंतर तहसील कार्यालयाच्या पुरवठा विभागाच्या वतीने उपस्थित मान्यवरांचे पुष्पहार देऊन स्वागत करण्यात आले. अध्यक्षीय भाषणात पालम तहसीलदार कैलासचंद्र वाघमारे यांनी बाजारातून वस्तू खरेदी करताना ग्राहकाने जागरूक असावे व प्रत्येक रेशन कार्डधारक कुटुंबांतील मयत तसेच गावात राहत नसलेले कुटुंब रेशन धान्यापासून वगळण्यात येणार आहेत, त्याकरिता ई केवासी करून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तसेच प्रत्येक शेतकऱ्याने शेतीचे ॲग्रोटेक कार्ड महाई सेवा केंद्रातून काढून घेणे आवश्यक आहे, जेणेकरून भविष्यात शेती संबंधित विविध योजनेचे अनुदान, नैसर्गिक आपत्ती अनुदान, पीक विमा अनुदान, बँक कर्ज योजना घेण्यासाठी अत्यंत उपयोगी ठरणारे असल्याचे सांगितले. यावेळी कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शक अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे परभणी जिल्हा संघटन मंत्री भगवानराव करंजे, पालम कनिष्ठ न्यायालयातील विधितज्ञ कैलास झुंजारे, विधितज्ञ ढोले, अखिल भारतीय ग्राहक पंचायत तालुका शाखा पालमचे धोंडीराम कळंबे, राम गावंडे, गोविंद सोलेवाड आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी पालम तालुक्यातील काही दिव्यांग गरजवंतांना पुरवठा विभागाकडून मोफत पस्तीस किलो धान्याची रेशन कार्ड वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे परभणी जिल्हा संघटक मंत्री भगवानराव करंजे तसेच विधितज्ञ कैलास झुंजारे यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला पालम तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदार तसेच महिला पुरुष मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पुरवठा विभागाचे सोडगीर यांनी केले, तर आभार प्रदर्शन पुरवठा विभागाचे कर्मचारी शिवणकर मॅडम यांनी मानले. जनतेचा बातमीदार news channel subscribe, like, share व बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.